समाज आरोग्य आणि कल्याणासाठी सातत्याने विविध उपक्रम राबवणाऱ्या टॉरेंट पॉवर कंपनीतर्फे शनिवार एकोणतीस नोव्हेंबर रोजी त्यांच्या भिवंडी आणि शील-मुंब्रा-कलवा परिसरात मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कंपनीच्या समुदाय सेवा उपक्रमाचा एक भाग म्हणून घेण्यात आलेल्या या शिबिराचा मुख्य उद्देश थॅलेसेमिया रुग्णांना रक्ताची मदत करणे हा होता. कंपनीच्या सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतल्यामुळे एका दिवसात तीनशे पासष्ट रक्तांच्या बाटल्यांचे संकलन करण्यात आले. संकलित रक्त भागीदार रक्तपेढ्यांना देण्यात आले. या थॅलेसेमिया तसेच इतर गंभीर रुग्णांच्या उपचारांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या उपक्रमाला टॉरेंट पॉवर कर्मचाऱ्यांनी अतिशय उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला. अनेकांनी असे सांगितले की अशा सामाजिक उपक्रमात सहभागी होताना त्यांना मनापासून समाधान मिळत आणि नियमितपणे समाजोपयोगी कार्यक्रम राबवणाऱ्या संस्थेचा ते एक भाग असल्याचा त्यांना अभिमान वाटतो. टॉरेंट पॉवर वर्षभरात आरोग्य, शिक्षण, पर्यावरण आणि समाज विकासाशी संबंधित विविध उपक्रम राबवत असते. समाजावर सकारात्मक आणि शाश्वत परिणाम घडवण्याचा आपल्या ध्येयाशी कंपनी कटिबद्ध आहे.